नमस्कार मंडळी, नवीन येणारं 2025 हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं 2025 सालचं राशी भविष्य. कन्या राशीसाठी 2025 हे जे वर्ष आहे ते आसू कमी आणि हसू जास्त या प्रकारचं असणार आहे. जे लोक बऱ्याच दिवसांपासून नोकरी बदलण्याचा विचार करत होते त्यांना 2025मध्ये अत्यंत चांगली संधी मिळू शकते. कर्ज, आजार आणि शत्रूवर विजय मिळवण्यात तुम्ही या वर्षात यशस्वी व्हाल. सामाजिक धार्मिक कार्यात सहभागी होण्याची तुम्हाला संधी मिळेल. समाजात मान सन्मान देखील तुमचा वाढणार आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही पुढील वर्ष तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. व्यवसाय विस्ताराच्या योजना तुमच्या ज्या मनात होत्या त्या प्रत्यक्षात येतील. कुटुंबासह लांब किंवा छोट्या प्रवासाची देखील या वर्षात शक्यता आहे. सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी तरुण वर्ग जीवापाड मेहनत करेल या वर्षात. पण विद्यार्थ्यांचा अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकतं, त्यामुळे विद्यार्थ्यांनी थोडंसं सावध राहायचं आहे. व्यवसायात थोडे अडथळे संभवतात, मात्र वर्षाच्या मध्यात योग्य मार्ग तुम्हाला त्यातून सापडतील. उत्तरार्धामध्ये समारंभाचे प्रसंग येऊ शकतात. कौटुंबिक स्वास्थ्य तुमचं उत्तम राहील. नोकरदार वर्गासाठी लाभदायक काळ असेल तरी एप्रिलनंतर सातवा शनी तब्येतीच्या किरकोळ तक्रारी निर्माण करणार आहे. सप्तम शनी जो आहे तो वैवाहिक जीवनात कुरबुरी निर्माण करणार आहे. 15 मे ते 21 ऑक्टोबर दशमातील गुरु तुमचं व्यक्तिमत्व विशेष चमकवणारा असून तुमच्या प्रतिष्ठेत कारकिर्दीत वाढ घडवून उत्पन्नात देखील वाढ होईल. आर्थिक स्थिती तुमची मजबूत होईल. काही व्यक्तींना उधार दिलेले पैसे आपोआप परत मिळतील. विद्यार्थ्यांना स्वतःच्या भविष्यातील रणनीतीवर काम करण्याची संधी मिळेल. मुलांच्या लग्नातील अडचणी देखील दूर होतील. भावाच्या मदतीसाठी यावर्षी तुम्ही निश्चित पुढे याल. आई वडिलांचा आशीर्वाद तुम्हाला यावर्षी 100% मिळणार आहे. दररोज दत्तगुरूंचं नामस्मरण कन्या राशीच्या व्यक्तींनी दररोज करायचं आहे. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.